लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. तब्बल 195 उमेदवारांची नावं या यादीमध्ये, पण महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव या यादीत नव्हतं. दिल्लीत आज पुन्हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक आहे आणि या बैठकीनंतर दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. या यादीत पुण्याच्या उमेदवाराचं नाव असेल का याचीही उत्सुकता आहे. भाजपचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुण्याचा उमेदवार कोण असेल याविषयी मागील अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. यामध्ये प्रामुख्यानं माजी महापौर murlidhar mohol आणि माजी आमदार jagdish mulik यांची नावं आघाडीवर आहे. या दोघांनीही मागच्या काही दिवसांपासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान murlidhar mohol हे भाजपचे सरचिटणीस आहे आणि सोलापूर जिल्ह्याचे लोकसभेचे ते निरीक्षक सुद्धा आहेत. लोकसभेच्या उमेदवारीबाबत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे पहा.
मी म्हणालो तसं निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी, आम्ही पूर्ण ताकदीनं आमची सगळी यंत्रणा आता तयार करतोय. मग त्याच्यामध्ये अगदी मतदार याद्यांपासनं, संघटनात्मक रचनेपासनं आमची जी निवडणुकीची रणनीती असते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, महायुतीचे सगळे घटक पक्षांचा समन्वय, संवाद हे अत्यंत चांगल्या पद्धतीने आमचं सुरू आहे. त्यामुळे उद्या उमेदवार जाहीर करताना मी असो अथवा कोणी असो आमच्यातला, ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल त्याचं 100% काम हे आमचं निवडणुकीचं सुरू आहे. आम्ही त्याला मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आणणार आहोत. मग त्याच्यामध्ये मी असलो तरी उमेदवार असेल आणि कोणी असू शकतं, त्यामुळे ज्याला कोणाला मिळेल बाकीचे सगळे आम्ही एकत्रपणे काम करणार.
समजा तिकीट मिळालं तर?
मी तेच म्हणालो, निवडणूक प्रमुख म्हणून काम करताना जे काम आम्ही संघटना म्हणून करतो ते व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून नाही करत. आमचा संघटनेचा तो रचनात्मक ढाचा आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करतो. त्यामुळे उमेदवार ए असो, बी असो अथवा सी असो, कोणी असला तरी आमची खूप चांगल्या पद्धतीने निवडणुकीची तयारी आता सुरू आहे.
दरम्यान जसे murlidhar mohol हे पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत, तसंच jagdish mulik यांचंही नाव सुरुवातीपासूनच चर्चेत आहेत आणि तेही इच्छुक आहेत. मागील काही दिवसांपासून त्यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांच्या निमित्तानं त्यांनी अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. पुणे लोकसभेच्या उमेदवारीविषयी त्यांना काय वाटतं जाणून घेऊया त्यांच्याचकडनं.
माननीय नरेंद्रभाई मोदीजींच्या रूपानं आपल्याला एक पारदर्शक काम करणारे प्रधानमंत्री लाभलेले आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपला देश प्रगती करतोय. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश खूप सगळ्याच क्षेत्रामध्ये पुढे जातोय आणि म्हणून मोदीजींना सपोर्ट करणं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये आणणं ही आज गरज आहे.
त्याचप्रमाणे पुण्यामध्ये देखील मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो कोणी उमेदवार असेल, कमळ हे आमचं चिन्ह असेल, तो उमेदवार असेल, त्याचा आम्ही सर्वजण मिळून प्रचार करू. पक्षाने जर मला संधी दिली पुण्याच्या लोकसभेसाठी तर निश्चितपणे पुण्याची लोकसभा मी लढेल. पुणे शहराच्या विकासासाठी प्रयत्न करेन. 25 वर्षानंतर, 50 वर्षानंतर पुणे कसं असलं पाहिजे याचा नियोजनबद्ध आराखडा कसा असला पाहिजे याचं प्लॅनिंग करून पुणे शहराच्या विकासासाठी निश्चितपणे काम करण्याची इच्छा आहे. पण आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जो कोणी उमेदवार असतो तो सर्वांचा मिळून असतो आणि त्याला मदत करणं, त्याला निवडून आणणं हे मोदीजींच्यासाठी आणि मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आम्ही सर्वजण बांधील आहोत.
खरं तर murlidhar mohol असो की jagdish mulik, पुणेकरांसाठी दोघेही नवीन नाहीयेत. एक महापौर राहिलेत तर दुसरे आमदार राहिलेत. दोघांचीही कारकीर्द तशी उत्तम आहे. मात्र आता भारतीय जनता पक्ष कोणाच्या पदरात तिकीट टाकतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, पुणे लोकसभेसाठी भाजपकडून कोण उमेदवार असेल? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा.